खाद्यतेलामध्ये अ, काय पामतेलाकडून काही अशा बातम्या आल्या होत्या की पामतेलाचं उत्पादन कमी होतं, आपल्याकडे इम्पोर्ट सुद्धा कमी झालेला आहे आणि त्यामुळं खाद्यतेलाला काही प्रमाणात आपल्याला सपोर्ट सुद्धा मिळताना दिसला होता. तर नेमकी परिस्थिती काय आहे की पामतेल खरंच खाद्यतेलाला आणखीन थोडंसं वर घेऊन जाईल?
बघा, आता तर मस्टर्ड ऑइल येणार आहेत. रॅपसीड ऑइलची जेव्हा अरायव्हल चालू होणार आहेत, ते एक अरायव्हल राहणार आहेत.
बरोबर.
तिकडे डिफॉरेस्टेशन जे होत राहतं इंडोनेशियामध्ये, मलेशियामध्ये, ते डिफॉरेस्टेशन आजही कंटिन्यू आहे.
हं, हं.
म्हणजे तिथे लँड जास्त अवेलेबल होते.
हं.
इयर टू इयर तिकडे जे हार्वेस्टिंग जो त्यांना सोईंग एरिया भेटतोय तो वाढतोय दरवर्षी. तर तो एरिया वाढल्यामुळे पण आपण म्हणणार नाही की तिकडे क्रॉप कमी साईज होणार आहे.
बरं.
डिमांड प्रमाणे ते डिफॉरेस्टेशन चालू आहे, एरिया वाढतोय आणि उत्पादन वाढत आहे. आणि ऑइल त्याच्यामुळे मला वाटत नाही की ऑइलमध्ये आपण सांगू शकतो की मार्केट्स पॉझिटिव्ह राहतील किंवा वाढतील, कारण इम्पोर्ट येत राहणार आहेत आणि इम्पोर्ट अँपल अवेलेबल आहेत.
हं. आणि सर अ
आणि जी थोडीफार आता मार्केट जे कमी झालेले आहे थोडेफार, तर पुष्कळ बँकेने मार्जिन मनी पण कॉल केलेले आहेत की कारण एक लेवलपेक्षा जेव्हा मार्केट कमी जातं तर बँकेला मार्जिन मनी भरावं लागतं, नाहीतर ते फोर्स करतात माल सेल करायला.
हं.
तर त्याच्यामुळे पण एक शंभर एक रुपये मला वाटतं याच्यात वाढ व्हायला पाहिजे सोयाबीनमध्ये.
बरोबर.
आवक पण बऱ्यापैकी कमी झाली आहे, म्हणून आपण म्हणू शकतो की एक शंभर रुपये वाढवा वाढतील लवकरच.
हं, हं. अगदी बरोबर. सर, आमच्या शेतकऱ्यांचं जर गणित बघितलं, आम्हा शेतकऱ्यांचं थोडक्यात, तर शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की कमीत कमी पाच हजार रुपये भाव मिळाल्याशिवाय अ, आपलं प्रोडक्शन कॉस्ट म्हणजे उत्पादन खर्च आणि मिळणारं उत्पन्न याचा ताळमेळ बसणार नाही. आता तुम्ही जे काही सांगता किंवा उद्योगांच्या पातळीवर किंवा आपल्याला अहवाल सुद्धा असं सांगतात की अ, सोयाबीनमध्ये पुढच्या काळामध्ये सुद्धा सर्व काही अ, शेतकऱ्यांना अपेक्षित असं घड घडेलच असं सांगता येत नाही. जर समजा आपल्याला शेतकऱ्यांना अ, पाच हजार रुपयांचा सोयाबीनचा भाव मिळवून द्यायचा असेल, तर गव्हर्नमेंटच्या पातळीवर आणि एकूणच सगळ्या पातळीवर काय करणं गरजेचं आहे? आपल्या सोयाबीन निर्यातीसाठी काही सपोर्ट मिळायला हवा किंवा आणखीन काही बदल हवेत आपल्या पॉलिसीमध्ये?
बघा, पाच हजारचे रेट शेतकऱ्यांना भेटायला पाहिजे ही ही बाब एकदम बरोबर आहे. कारण पाच हजार असे रेट आहेत की तिथे सोयाबीन पुढच्या वर्षी फार्मर एनकरेज होतील की मी सोयाबीन टाकलं पाहिजे, मी सोयाबीनची सोईंग करायला पाहिजे.
हं.
जर त्याला पाच हजारचे रेट भेटणार नाही तर आपण हे समजू शकतो की शेतकरी का बरं मग सोयाबीन पेरणी करणार, का बरं सोयाबीनची लागवड करेल.
बरोबर.
तर हे आपलं म्हणणं बरोबर आहे की पाच हजार रेट भेटल्याशिवाय सोयाबीन सोयाबीनकडे लोकांचं, फार्मर लोकांचं दुर्लक्ष होईल आणि ते दुसऱ्या क्रॉपकडे वळू शकतात. आणि पाच हजार भाव भेटण्यासाठी आपण काय करायला पाहिजे, तर याच्यासाठी जसं मी म्हणणार की सोयाबीनचे विविध प्रोडक्ट बनतात आहेत. सोया वडी हे आपण म्हणतो खिचडीमध्ये किंवा विविध वस्तूमध्ये आपण त्याला ऍड करतोय. आणि आपण म्हणतो की आपलं गरिबांची जी माल फंक्शन आहेत किंवा न्यूट्रिशन व्हॅल्यू वाढायला पाहिजे, तर सोयाबीन हे वन ऑफ the प्रोटीनचं गुड सोर्स आहेत. आज त्याच्यावरती गव्हर्नमेंटने बारा टक्के जीएसटी लावलेला आहे. जर तुम्ही खाण्याच्या आयटमवरती जिथे पौष्टिक आहार आहे, जिथे गरिबांचं राहणं वाढेल, त्यांची हेल्थ वाढेल, त्यांच्या
बरं.
अ, जीवन जीवनावश्यक वस्तू आहे त्यांच्यासाठी आणि त्यांनी त्या आहाराला इन्क्लूड केलेलं आहे त्यांच्या अ, दैनंदिन आहारामध्ये. तर मी गव्हर्नमेंटला हे सांगेल की बारा टक्के जीएसटीच्या ऐवजी जर पाच टक्के जीएसटी केलं तर सोयाबीनचे युजेस वाढतील फूड आयटममध्ये, पौष्टिक आहार भेटेल. अ, एक गरिबांचं म्हणणार आपण एक अ, सोयाबीन हे पौष्टिक आहार म्हणून त्यांच्या जीवनासाठी, त्यांच्या हेल्थसाठी हे बरं बरं राहणार आहेत. तर गव्हर्नमेंटने पाच टक्के जीएसटी केल्यामुळे त्याला एक डिमांड वाढणार आहेत आणि अ, शेतकऱ्याला कुठेही तिथे आपण म्हणू शकतो की पाच हजारचे भाव शेतकऱ्याला भेटणं चालू होऊन जातील.